मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की या दुचाकीवरील तरुणाच्या पाठीमागे दुचाकीवरूनच दोन चोर येतात त्याला लुटण्यासाठी. हे पाहून पुढचा तरुण हा त्या चोरांना पाहून घाबरून तेथून पळून जातो. त्यावेळी मात्र हे चोर त्याची दुचाकी घेऊन पळून जाताना मात्र पाठीमागील असणाऱ्या एका कार चालकाने ते पाहिले आणि तो कार चालक त्या तरुणाच्या मदतीला आल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. तो कार चालक त्या कारमधून बाहेर पडला ते थेट बंदूक बाहेर घेऊनच, त्यामुळं या चोरांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ते आपली स्वतःची दुचाकी तेथेच ठेवून तेथून पशार होतात. मित्रांनो, त्या कार चालकाने बंदुकीचा धाक दाखवून त्या चोरांची पळताभुई थोडी केली आणि त्या कार चालकाने एक माणुसकी म्हणून त्या तरुणाच्या मदतीला तो देवासारखा धावला. त्या कार चालकासाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.